श्री संत सखाराम महाराज यांचे तीर्थक्षेत्र म्हणून लोणी नावारूपाला आले, तरीही भाविक आज देखील जन्मस्थळ असलेल्या तळणीला भेट देऊन महाराजांनी स्वतः स्थापन केलेल्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भाविक तळणीला भेट देत असतात. यंदा दिनांक तीस नोव्हेंबर रोजी एकशे शेहेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त लोणी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण MAHARASHTRAत लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री संत सखाराम महाराज यांचे वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील लोणी या गावी समाधीस्थळ आहे, तर जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी हे गाव जन्मस्थळ आहे. परंतु महाराज नेहमी भ्रमंती करत असत. वाशिम जिल्ह्यातील लोणी या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. मराठवाडा विदर्भातील सर्वात मोठा उत्सव म्हणून या यात्रेकडे पाहिले जाते. संपूर्ण मराठवाडा विदर्भातील भाविक तळणी येथील जन्मस्थळ आणि गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. यंदा शनिवारी पुण्यतिथी आणि दुपारी महाप्रसादाचे आयोजन केले असून एक डिसेंबर रोजी रथोत्सव आणि रात्री पालखी मिरवणूक निघणार आहे. तर लोणी या ठिकाणी यात्रेनिमित्त MAHARASHTRAतील छोटे मोठे व्यावसायिक दाखल झाले आहेत.
मी अरुण प्रेमचंद राठोड, राहणार तळणी येथील रहिवासी असून मंठा तालुक्यातील तळणी येथे श्री संत सखाराम महाराज यांचे जन्मगाव आहे. श्री संत सखाराम महाराज यांच्या एक एकशे छेचाळीसवा पुण्यतिथी यात्रोत्सव सुरू होत असून या पुण्यतिथीनिमित्त दूरवरून भाविक भक्त येतात. मात्र त्या अगोदर तळणी येथे श्री संत सखाराम महाराज यांनी स्थापन केलेल्या गणपतीचे गणपती मंदिराच्या दर्शनासाठी दूरवरून भाविक भक्त या तळणी येथील मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात. मात्र त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे भाविकांची गैरसोय होत दिसून येते.
प्रतिनिधी Amol Raut, N T V news Marathi, Mantha, Jalna.